स्वागत आहे तुमचं सेल्फ इम्प्रूव्हमेंट जर्नीमध्ये. माझं नाव विष्णू आहे आणि मी ठरवलंय ते तुम्हाला सांगतोय बघा, तुमचं पण चुकत असलं तर, कारण की माझ्या चुकामधनं मी तुम्हाला शिकवणार आहे. तो समजा एक उदाहरण देतो. आता माझ्याकडे सध्या जो जो फोन आहे तो विवोचा फोन आहे. मी काय म्हणायचो, अरे नाही यार, या फोनची क्लिअरिटी चांगली नाही की व्हिडिओ बनवण्यासाठी, कॉन्टेंट बनवण्यासाठी हा फोन नको, मला आयफोनच पाहिजे, असं विचार करायचो. ह्याच्याने मी मोठं तर नाही होणार, पण उलट मला माझ्या मागे ई एम आय लागतील, कारण की I don't have money lot I don't have lots of money की मी तेवढा एक्सपेन्सिव्ह फोन खर खरेदी करून त्याच्या त्या फोनला व्हिडिओ कॉन्टेंटमध्ये लावून एवढे पैसे नाही आहे माझ्याकडे आत्ता सध्या तरी. तर मग का आपण सुरुवात करत नाही? आपल्याकडे जो जो फोन आहे तो आपण का सुरुवात करत नाही? मेन गोष्ट तर फोनची नसतेच. मेन गोष्ट असते आपण कसं आपण किती वेळ आपण कसं एक्सप्लेन करतो लोकांना आणि आपण किती वेळ किती वेळ आपण लोकांसमोर बोलू शकतो, फर्स्ट कसं समजावून सांगू शकतो. मेन आपलं कॉन्टेंटमध्ये दम पाहिजे. आणि आणि एक गोष्ट बघितली, जर तुमचं एन्व्हायरमेंट जर खराब असेल, तुमचा फ्रेंड सर्कल, तुमचा एन्व्हायरमेंट जर खराब असेल, तुम्ही कधीच मो मोठे नाही होणार. आपल्याला आहे ना, मी पहिलं तर सगळ्या गोष्टीपासून विचार केला का बाबा आपण कुठे चुकतोय आणि आपलं रोज रोज राहून जाते कुठेतरी, मग का? मग मी विचार केला की माझा फ्रेंड, माझा जो फ्रेंड सर्कल होता तो त्या टाईपचाच होता, म्हणून मला पण मी पण त्याच टाईपचा झालो होतो. जशी आपली संगत असते आपण तसेच बनतो, कारण की पहिलंच म्हणलेलं आहे, संगत गुण ते सोबत गुण. तर मराठीत एक म्हण आहे ते तसं. त्याच्यामुळं शंभर टक्के तुम्ही स- तुम तुम्ही तुमची संगत बदला, तुम्ही चांगल्या मुलात बसा. चांगल्या मुलात म्हणजे जो विचार करेन की बाबा पुढे जाऊन काय करायचंय, फायनान्शियली फायनान्शियली फ्री व्हायचंय, मग त्याच्यासाठी आपल्याला फायनान्शियली फ्री व्हायचंय तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, नाही का? तर आजचा स्टेप काय असेल, रोजच्या रोज काय करायला काय करायला लागन, आज काय करायला लागन, उद्या दोन महिन्यानंतर काय करायला लागन, जेणेकरून आपल्या आईवडिलांना काम करण्यात. हे बघ मित्रा, मी पण गरीब, मी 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 काय असा श्रीमंत नाही, मी पण गरीब घरामधनंच आलेला मुलगा आहे आणि मी पण स्टार्ट केले कॉन्टेंट बनवायचं आणि कॉन्टेंट बनवायचं आणि जी आत जे मी एवढे वर्ष वाया घातले आणि मला आत्ता समजलं की हे काहीच नसतं असं. तर मला तुम्हाला तर पहिलं पण सांगितलेलं आहे की मला फोन बघायची सवय लागली होती. खूप वेळ मी दिवस दिवसभर फोन बघायचो. मग मग ते सुटत नव्हतं माझ्याकडं आणि माझ्या स्वप्न तर होते मोठं. आपण आहे ना डायरेक्ट जम्प करायला बघतो, डायरेक्ट मोठा घास खायला बघतो, तर तो न खाता स्वतःला सुरुवातीला शांत बसायचं, आपला विचार करायचं की आपण क कुठल्या गोष्टीमध्ये वीक आहे आणि काय आहे, ती गोष्ट सुधारायला क चालू करायची. मी शांत बसलो आणि मला विचार केला की कुठल्या गोष्टीमध्ये वीक आहे, तर ती गोष्ट सुधारायला मी लय खूप खूप म्हणजे खूप वेळ फोन बघायचो. माझं आता ते कमी झालं आहे. आता मी क्लास पण लावला आहे इंग्लिशचा, परत जिमला पण जातो आहे आणि आपलं गार्डनमध्ये पण येतो आहे. कारण की आपल्याला हे बघू शकता, माझं आत्ता आत्ताचं करंटची तब्येत करंटची तब्येत आहे माझी. मला जर टी शर्ट जरी घातलं तरी लूज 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 वाटतं. असं वाटतं की बाबा आपल्याला पण चांगलं नाही का फिजिक पाहिजे, मग आपण तेच करणार आहे. तर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल या सेल्फ इम्प्रूव्हमेंट जर्नीमध्ये जॉईन होण्यासाठी, तर जॉ जॉईन होऊ शकता. जर तुला जर तुझ्यामध्ये पण बदल करायचे असेल, जे मी चुका केल्या तू नको करू ते चुक्या, तर तू बिंदास भावा जॉईन होऊ शकतो. कारण की मला असं वाटतं की माझ्यासोबत मी एकटाच नाही आहे, की माझ्यासोबत असे लाखो मित्र असतील की ज्याला बदलायचं आहे, पण त्याला कसं कसं बदलावं हे कळत नसेल, तर ये भावा. चल तर मग उशीर न करता आपण फटाफट योगा करून घेऊया. योगा.